ಕೂದಲು ಕೊಟ್ಟು ಬರ್ದ ಕೊಟ್ಟಿದ್ದೆ.
ದರ್ಶನ ಮಾಡಿ ಕೂದ್ಲು.
ಗರಜ್ ಅದ ಒಮ್ಮೆ ಕೊಟ್ಟು.
तर फायनली सगळे आलेले आहेत आणि मस्त मिसळपाव खात आहेत. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर काल ननंदच्या हातचं नूडल्स खाल्लेलं आहे. आज हे ब्लॉग मी ह्याच्यासाठी बनवते, आज माझ्या घरी येणार आहे माझे ननंद आणि मी बनवणार आहे मिसळपाव. ॲक्च्युली खूप टायमापासून मला मिसळपाव खायचं होतं. मी म्हणलं मग बनवलेलंच आहे तर त्यांना पण इन्व्हाइट करूयात. तर ते पण येत आहेत आणि छान असं गरम गरम झणझणीत पुणेरी मिसळ बनवणार आहे मी. सगळं पाव वगैरे सगळं आणलेलं आहे. आता कांदा लसण सगळं बारीक करून घेतो आहे, मिक्सरमधनं काढून घेणार आहे आम्ही. श्रेया पण हेल्प करते आहे मिसळ बनवण्यासाठी. तर मी मिसळ खूप छान बनवते आणि ताई येणार आहे म्हणल्यावर स्पेशली अजून थोडंसं छान बनवते, एकदम झणझणीत. संतोषला पण खूप आवडते, सगळ्यांना खूप आवडते मिसळ आमच्या घरात. म्हणून बनवते आहे मिसळ माझ्या हातची मस्त. तर चला फटाफट बनवून घेते आणि पण संध्याकाळी पण कामाला जायचं आहे, अजून कामाला जाऊन यायचं आहे, कामाला सुट्टी नाही आहे संध्याकाळी. तर मिसळचं काम फिनिश करून मग मी जाईन. मस्त लिंबूचा रस, कांदा, फरसाण आणि मिसळ मसाला. मिसळ मसाला मी सुहानाचा यूज करते, कारण सुहानाचाच मला चांगले वाटतात सगळे मसाले, म्हणून मी बिर्याणी, गरम मसाला सगळं सुहानाचं करते. तर ह्याच्यामध्ये पण मी सुहानाचाच मसाला टाकणार आहे. 3 पॅकेट, 10 रुपीचे 3 पॅकेट आणलेले आहे. तर मिनिमम किती 50 ग्राम तर असतील तिन्हीमध्ये, तिन्ही मिळून 50 ग्राम. तर चला फटाफट करून घेते, मग सुरू करते मिसळ बनवण्यासाठी. तर छानपैकी भाजून घेते आता. आलं लसूण आणि कांद्याला छान परतून घेते, मग टोमॅटोला पण परतून घेते छानपैकी. मग त्याच्यानंतर थंड करते, थंड करून मग वाटून घेते, त्याच्यानंतर मिसळ बनवते. खूप छान मिसळ बनते, एकदम कच्चं कच्चं टेस्ट पण लागत नाही आणि खूप म्हणजे खूप मस्त त्याचं हे येतं आहे. मी दाखवते तुम्हाला. कांद्याला, आल्याला, लसणाला तिघांना छान सॉटे करून घ्यायचं आहे. तर त्याच्यातलं ते एक कच्चपणा असतो तो निघून जातो. मिसळ परतल्यानंतर खाताना आपल्याला कांद्याचा स्मेल खूप एकदम जास्त येत नाही, कारण वाटून बनवणार आहे ना त्याच्यामुळे. आणि खोबरं पण ह्याच्यातच टाकायचे, खोबऱ्याचे तुकडे करून सुके खोबऱ्यांचे, ते पण छान वाटून घ्यायचे ह्याच्याबरोबर. आलं, लसूण, कांदा आणि सुक्या खोबऱ्याचे तुकडे. टमाटर आपण वेगळं करून घेईन. तर आता आधी हे सगळं सॉटे करून घेते, नंतर मग टोमॅटो टाकून घेते. तर आता छानपैकी मी कांदा, आलं, लसूण आणि खोबरं वाटून घेतलेलं आहे. जास्त फाईन पेस्ट नाही केलं, थोडंसं दरदरा ठेवले, म्हणजे खूप जास्त पण प्लेन प्लेन मग मटकी वेगळे होतात आणि रस वेगळा होतो, तर त्याच्यामुळे तसं केले मी, जास्त वाटून नाही घेतले. आणि ह्याच्यामध्ये मसाला आहे, लाल तिखट आहे, मिसळ मसाला आहे आणि चवीनुसार मीठ आहे आणि थोडासा पावभाजी मसाला टाकते मी, कारण पावभाजीचा फ्लेवर मला खूप आवडतो. तर मी मसाला भात, मिसळ पाव कशामध्ये पण थोडं थोडा पावभाजी मसाला टाकत राहते. तर हे पण तुम्ही टाकून बघा, खूप छान रेसिपी बनते. कमेंटमध्ये सांगा मला की जेव्हा पण तुम्ही तुमच्या घरी मिसळ बनवली आणि त्यात पावभाजी मसाला टाकला की टेस्ट इतकी मस्त आणि इतकी काय विचारावंच नाही मिसळ म्हणलं तर. आता तेल तापतंय छानपैकी. तेलामध्ये आधी मी हे सगळे मसाले टाकणार आहे. हे मसाले टाकून त्याच्या जस्ट मसाले छान परतल्यानंतर लगेच मी हे वाटण टाकणार आहे माझं. तर छान टाकले बघा आणि आता परतून घेते ह्या सगळ्यांना. छान तेल सुटोस्तर ह्याला परतून घ्यायचं आहे. तोवर मी टोमॅटो वाटून घेते आणि मग एक 5 मिनिटानंतर टोमॅटोची प्युरी पण टाकायची आपल्याला त्याच्यामध्ये. तर टोमॅटो घेतलेला आहे मी मिक्सरमध्ये आणि ह्याला पण छान असं पेस्ट करून घेते. तर छान टोमॅटोची प्युरी करून घेतली मी मिक्सरमधनं. गावरान टोमॅटो आहे ते आंबटवाले. थोडंसं आंबटपणा आला की छान लागतो मिसळ. तर आता छान कांदा परतल्यानंतर मग टाकून देईन मी ह्याला. माझ्या नंदेला आवडायला पाहिजे माझ्या हातचं मिसळ. ॲक्च्युली ती मिसळ चांगलं बनवते, मी पण चांगलं बनवते. तर आता टेस्ट केल्यानंतर कळेल की कोणाचं चांगलं बनलं. तर फायनली मिसळ रेडी आहे आपली. कुकरमध्ये मी त्याला फिल करून घेतले आपलं कढईतनं काढून आणि मटकीला एक शिटी लावून घेतले होते वेगळं कुकरमध्ये शिजून आणि मग ह्याच्यामध्ये ॲड केले. आता छान आता ह्याच्यामध्ये लिंबाचा रस मी ह्याच्यामध्येच टाकून देईन आणि कोथिंबीरला छानपैकी बारीक कट करून वरून गार्निशिंग करते. हे बघा किती छान कोथिंबीर आहे, गावरान कोथिंबीर. आणि माझं मिसळ रेडी आहे. तर आता संध्याकाळी खाल्ल्यानंतर कळेल किती छान बनलेली. आता फायनली याला छान उकळी येते आहे. याला उकळ आल्यानंतर मग मी कोथिंबीर टाकून देईन त्याच्यामध्ये आणि मिसळ रेडी माझं पुणेरी झणझणीत मिसळ.
सगळेजण तुमच्या संगाट असं करतात.
तूच होता का बाबा?
अभिषेक भैया.
ए, ऐक रे बाबा, काय बोलती?
नहीं हुआ अभी ज़्यादा.
चार्जिंगचा पॉईंट भेटला.
चलो bye Ankit.
Bye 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 bye.
Bye bye YouTube channel.
तर सगळे गेले आता घरी, आम्ही पण झोपतो, खूप उशीर झालं. तर मिसळ खूप छान बनलं होतं. तर चला ब्लॉग इथे एंड करते, भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये.
कोणत्या पण गोष्टी नाही.
बाय.